व्हिडिओ स्पेशल न्यायालय भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी फॉर्म तर भरलेला आहे, अजून जरी भरला नसेल तर तारीख तर आहेच, सो सोळा जानेवारीपर्यंत त्यांनी तारीख वाढवलेली आहे. आणि पाठीमागं जर आपण व्हिडिओ बघितला तर जवळपास चार लाख फॉर्म या ठिकाणी आले होते. आता ह्याचा फॉर्म तारीख वाढवल्यामुळे याचे फॉर्म तर मित्रांनो या ठिकाणी पाच लाखाच्या पुढं जातील असा माझा अंदाज आहे, कारण सातवी पासवर भरती आहे, तारीख वाढवलेली आहे, याची पब्लिसिटी भरपूर झालेली आहे, त्यामुळे या ठिकाणी अर्ज जास्त येतील आणि अर्ज जास्त येतील म्हणून पण त्याची तयारी पण एकदम तगडी करून घेतोय. शिपाईच्याच आतापर्यंत एकशे अठरा प्रश्नपत्रिका तुम्हाला उपलब्ध केलेल्या आहेत, लिपिकच्या पण भरपूर दिलेल्या आहेत, ड्रायव्हरच्या पण दिलेल्या आहेत, दोनशेपेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आपण आतापर्यंत दिलेल्या आहेत, नोट्स आहेत, स्मार्ट नोट्स दिलेले आहेत. त्यामुळे असे आपले रिझल्ट येत असतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो. जसं या ठिकाणी डायरेक्ट विद्यार्थी स्क्रीनशॉट पाठवून आपल्याला सांगतात की सर आपल्यामुळे या ठिकाणी काय झालं, सिलेक्शन झालं, आपल्या ह्या नोट्स वापरून मी या ठिकाणी अभ्यास केला होता आणि या ठिकाणी काय झालं, मला माझं या ठिकाणी सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं, माझं लिपिकसाठी नाव नाव आलं, माझं शिपाई भरतीसाठी नाव आलं. तर हे विद्यार्थी या ठिकाणी असे स्क्रीनशॉट डायरेक्ट पाठवून या ठिकाणी रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला सांगत असतात. स्वतः स्पर्धा भयंकर आहे, त्यामुळे या ठिकाणी सगळे डिटेलमध्ये कंटेंट तर दिलेलं आहे, परंतु जे गृहिणी आहेत, ज्यांना अभ्यासाला वेळ कमी भेटतो, जे विद्यार्थी या ठिकाणी जॉब करून अभ्यास करतात, तर त्यांना मी शब्द दिलेला आहे की तुम्ही फक्त मी जेवढ्या दिल्या आहेत प्रश्नपत्रिका करायच्या आणि ज्या स्मार्ट नोट्स म्हणून यामध्येच तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे मित्रांनो आपण काल आपल्या बॅचमध्ये, तर स्मार्ट नोट्स आणि प्रश्नपत्रिका बस, दुसरीकडे काही बघायचं नाही, व्हिडिओ लेक्चर बघायचं नाही, डिटेल नोट्स बघायचं नाहीत, एवढंच करा. आणि बाकीच्यांना ज्यांना वेळ अवेलेबल आहे त्यांनी डिटेल बॅचसुद्धा करायची आहे. तर हे सगळं आपण फक्त दोनशे चाळीसपर्यंत आपण दिलेलं होतं, फक्त दोनशे चाळीसमध्ये मित्रांनो हे सगळं काही कंटेंट तुम्हाला दिलेलं होतं दोनशे चाळीसमध्ये. आता आज शेवटचे चार तास मित्रांनो आपण ही ऑफर सुरू ठेवलेली आहे, त्यामुळे आपल्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे चार तास. जे पण विद्यार्थी आतापर्यंत घेऊ घेऊ बॅच म्हणत होते परंतु काही कारणामुळे घेऊ शकत नव्हते, तर त्यांच्यासाठी हे शेवटचे चार तास अत्यंत महत्त्वाचे आहेत. जर अजूनही आपण ही बॅच घेतली नसेल तर फक्त हे शेवटचे चार तास मित्रांनो आपल्याकडे उपलब्ध आहेत, नक्की घ्या. कसं घ्यायचं आहे तुम्हाला तर माहितीच आहे, फक्त दोनशे चाळीस काय करायचं, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवले की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड केलं जाईल, हे सगळं कंटेंट दिलं जाईल. आणि मित्रांनो तुम्हाला मी विश्वास देतोय की तुम्ही सुद्धा पद्धतीने या पा मागील वर्षीच्या विद्यार्थ्यांनी सांगितले की सर माझं या ठिकाणी यवतमाळला सिलेक्शन झालं, धुळेला सिलेक्शन झालं, वेगवेगळ्या या ठिकाणी जिल्हा न्यायालयामध्ये सिलेक्शन झालं, वेगवेगळ्या ठिकाणी सिलेक्शन झालं होतं मित्रांनो, कुणाचं लिपिकला झालं, कुणाचं शिपाई भरतीला झालं आणि या ठिकाणी आपल्या नोट्समुळे फायदा झाला असं विद्यार्थी अगदी मनापासून सांगत आहेत की सर आपण दिलेल्या नोट्समुळे या ठिकाणी माझं काय झालं, रिटर्न एक्झाम क्लिअर झाली, क्रॅक झाली. ह्याही वर्षी मित्रांनो ते स्वप्न आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं या ठिकाणी यामध्ये सिलेक्शन व्हावं हा हेतू आहे आणि या ब याचा संधीचा तुम्ही लाभ घ्याल. फक्त शेवटचे चार तास आहेत, जेणेकरून आपण पुन्हा याची फी मित्रांनो नऊशे नव्याण्णव करणार आहे. त्या पलीकडे तुम्हाला काही सुद्धा करायची गरज पडणार नाही, सगळं ए टू झेड तुम्हाला फक्त दोनशे चाळीसमध्ये उपलब्ध केलेलं आहे. तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर हा नंबर आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला बिंदास कॉल करा, सर्व माहिती अजून सुद्धा तुम्ही डिटेलमध्ये विचारू शकता किंवा व्हॉट्सअप करा. धन्यवाद.